टोमॅटो सूप तर आपण सगळेच पितो, तर आज आपण अत्यंत पौष्टिक असं लाल भोपळ्याचं सूप बनवणार आहोत. ऐकून वेगळं वाटलं ना? खरंच हे सूप तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतं, अत्यंत पौष्टिक आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण अत्यंत हेल्दी रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे लाल भोपळ्याचं सूप. आपण टोमॅटो सूप तर पितोच किंवा विविध प्रकारचे आपण सूप पितो, तर असंच आपण एक अत्यंत हेल्दी असं अत्यंत पौष्टिक असं लाल भोपळ्याचं सूप बनवणार आहोत. खूप मस्त लागतं, एकदम टेस्टी लागतं. खरंच हे सूप तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जे वेट लॉस करतायत त्यांच्यासाठी तर हे सूप अत्यंत पौष्टिक आहे किंवा तुम्ही हे लहान मुलांना सुद्धा नक्कीच देऊ शकता. पण त्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण लाल भोपळ्याचं असं मस्त पौष्टिक सूप बनवतोय. हे वेट लॉससाठी एकदम उत्तम आहे. लहान मुलं लाल भोपळा खात नाही तर तुम्ही असं सूप बनवून दिलं तर सूप मुलं नक्कीच आवडीने पितील, खूपच पौष्टिक आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी पाव किलो लाल भोपळा सालासकट घेतला होता. सालासकट ह्याचं वजन आहे पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम. तर त्याची सालं काढून घेतली आहेत आणि याचे मध्यम आकाराचे असे तुकडे तयार करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे तुम्ही लहान फोडी करू शकता, अगदी मोठ्या पण फोडी करू शकता. मी इथे मध्यम फोडी केलेले आहेत, अगदी लहान पण शक्यतो करूच नका, कारण आपल्याला ह्याचं तसंही सूपच बनवायचं आहे, त्यामुळे मोठ्या फोडी ठेवल्या तरी चालू शकतं. आपण सूप बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक पॅन घेतलाय, यामध्ये आपण या लाल भोपळ्याच्या फोडी घेणार आहोत. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक मध्यम आकाराच्या कांद्याच्या फोडी आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो त्याच्या करून घेतलेल्या फोडी. यामध्ये घालायचं आहे 2 लसणीच्या पाकळ्या, जास्त लसूण घालू नका नाही तर उग्रट वास येऊ शकतो, आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 4 ग्लास पाणी. तर इथे मी मध्यम गॅस हा केलेला आहे. आता आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. यावरती आता मी झाकण ठेवणार आहे. एक 15 ते 20 मिनिटं चांगलं वाफवून घेणार आहे. छान याला असं उकळी यायला पाहिजे, व्यवस्थित वाफवलं गेलं पाहिजे. तर आता आपण हे वाफवून घेऊया. आपला भोपळा इथे छान शिजलेला आहे बघा. आपण झाकण काढून बघूया. बघा भोपळा मस्त शिजलेला आहे. आपण एकदा चेक करूया.
हे बघा, भोपळा मस्त असं तुकडे पडतायत. हे बघा, भोपळा चांगला शिजलेला आहे. तर आता मी इथे गॅस हा बंद करते. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचं आहे आणि मगच मिक्सरमधनं हे वाटून घ्यायचं आहे, म्हणजे याची प्युरी करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे पूर्णपणे थंड करूया. आता आपलं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, आपण हे काढून घेऊया. आपण इथे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता आपण हे चांगलं वाटून घेऊया, म्हणजे त्याची प्युरी करून घेऊया. एकदम फाईन प्युरी करायची आपल्याला. हे बघा, आपलं इथे मस्त वाटून झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. एकदम फाईन प्युरी आपण इथे मस्त केलेली आहे. तर आता आपण सूप बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पॅन घेतलाय. ज्या पॅनमध्ये आपण भोपळा शिजवला होता तोच पॅन घेतलेला आहे, तेच पाणी घेतलेलं आहे. आपण इथे कुठेही पाणी हे फेकून दिलेलं नाहीये. यामध्येच आता आपण ही जी वाटलेली भोपळ्याची प्युरी आहे ती घालणार आहोत. या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलंय आपण. आता आपण हे पाणी सुद्धा घालूया यामध्ये, म्हणजे सगळे जे मिक्सचर आहे पूर्णपणे निघून येतं. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सूप हे थोडं पातळच असतं, अगदी पण भरपूर घट्ट नाही आणि अगदी पण पातळ नाही. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. कलर बघा किती मस्त आलाय, एकदम सुंदर कलर आलेला आहे. तर आता इथे आपलं मिक्स करून झालंय. आता मी गॅस हा चालू करते. आपण इथे गॅस हा चालू केलेला आहे. ह्याला एकदा पुन्हा ढवळून घेऊया. खूप हेल्दी आहे हे सूप, खरंच पौष्टिक आहे भरपूर. हे लहान मुलांना पण तुम्ही नक्कीच देऊ शकता आणि जे वेट लॉस करतायत त्यांनी तर हे नक्कीच प्यावं. जर तुम्हाला बटर वगैरे हवं असेल तर तुम्ही घालू शकता, पण जे वेट लॉस करत असतील तरी शक्यतो बटर घालू नका. यामध्ये आपण घालणार आहोत 1 टीस्पून साखर. ही पूर्ण ऑप्शनल आहे, नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण आपण चव बॅलन्स करण्यासाठी इथे घातली आहे. चवीनुसार मीठ. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून काळी मिरी पावडर. मिरी पावडर घालताना एकदम सांभाळून घाला, कमीच घाला. हवी असेल तर वरती तुम्ही जास्त घालू शकता, कारण जर लहान मुलं हे सूप पिणार असतील तर मिरी पावडर तुम्ही नंतर घातलीत तरी चालेल, किंवा घातलीत तर अगदी मग कमी घाला मुलांना देताना. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता आपल्याला ह्याला चांगली अशी उकळी काढायची. हे बघा, हळूहळू हे सूप आपलं छान असं दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे. तर आता आपण ह्याला छान अशी उकळी काढून घेऊया. आपलं सूप इथे मस्त उकळलेलं आहे. हे बघा किती छान असा रंग आलाय आणि दाटसर पण झालेला आहे. अगदी परफेक्ट दाटसर आहे, अगदी भरपूर घट्ट पण नाहीये आणि अतिशय पातळ पण नाहीये. अगदी परफेक्ट सूप आहे. आपल्याला एवढंच सूप हवंय, एवढंच पातळ सूप हवंय. परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे आपली ही. रंग तर एकदम सुरेख आलेला आहे. तर आपल्या इथे लाल भोपळ्याचं सूप तयार झालेलं आहे. तर आता आपण हा गॅस बंद करूया. हे सूप खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करा, आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आपल्या इथे लाल भोपळ्याचं सूप हे तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा हे लाल भोपळ्याचं सूप नक्की ट्राय करून बघा. अत्यंत हेल्दी आहे. जे वेट लॉस करतायत त्यांच्यासाठी तर एकदम उत्तम आहे. मुलांसाठी सुद्धा अत्यंत पौष्टिक आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.